लोहा मतदारसंघातच नव्हे तर आता नांदेड जिल्हाभर लबाड आमदारांची PhD विद्यमान आमदार यांना मिळालीच पाहिजे. भाजपचे एकनाथ पवार यांचा आमदार चिखलीकर यांच्यावर शाब्दिक वार. तर प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी जर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार चिखलीकर यांचे सेवक बनले तर त्यांना माफ केले जाणार नाही, असा सूचक टोला भाजपाचे एकनाथ पवार यांनी अधिकाऱ्यांना दिला. मतदारसंघाची वाट लावणाऱ्यांना आता घरचा रस्ता दाखवण्याची वेळ आली असून भ्रष्टाचाराचे पुरावे आमच्याकडे आहेत, लवकरच चिखलीकरांचा मोठा भांडाफोड होणार, असा इशारा एकनाथ पवार यांनी दिला. पाहुयात एकनाथ पवार यांनी केलेल्या स्फोटक विधानासंदर्भातील.
खरं तर लोहा कंधारचा जर विचार केला तर गेल्या 25-30 वर्षापासून लोहा कंधारला 50 वर्ष मागं टाकण्याचं काम इथल्या आत्ताच्या लोकप्रतिनिधींनी खरं तर केलं गेलं. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. मी जेव्हा वाड्या वस्त्यावर, तांड्यावर, गावागावामध्ये जातो आणि तिथलं चित्र बघतो, आजही अनेक गावाला जायला रस्ता नाही, प्यायला पाणी नाही, लाईट नाही, चित्र या मतदारसंघातलं आहे. आणि मला प्रामाणिकपणानं असं वाटतंय की कंधारसारखं जे इतिहासकालीन जे शहर आहे ते संध्याकाळी 6:30-7 वाजता बंद होते, ते शहर हे संध्याकाळी 10 वाजेपर्यंत तिथलं मार्केट चालू झालं पाहिजे. याच्यासाठी खरं तर भारतीय जनता पार्टी म्हणून माझा हा पुढच्या काळामध्ये प्रयत्न असणार आहे. आणि जे या तालुक्याचं जे लबाड नेतृत्व आहे, म्हणजे प्रत्येक वेळा भडंग भाषण करायचं, लोकांना खोटं आश्वासन द्यायचं आणि त्या आश्वासनाच्या भोवतीच 25-30 वर्ष ज्या माणसाने गुरफटून ठेवलं आणि या मतदारसंघाला 50 वर्ष मागं ठेवण्याचं काम केलं, दुर्दैवानं तो माणूस आज खरं म्हणेल मी की आज ॲक्सिडेंटली निवडून आलेला ग्रस्त आहे, ॲक्सिडेंटली. आणि ॲक्सिडेंटली निवडून आलेला माणूस आज या मतदारसंघामध्ये या गोष्टी करतोय की मी या मतदारसंघामध्ये एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला. माझं या निमित्तानं प्रश्न आहे, लक्षात ठेवा, लोकांना किती निधी आणला याच्याशी गरज नाही. माझ्या गावाला आज रस्ता झालाय की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. माझ्या गावाला पाण्या पिण्याची सुविधा मिळाली की नाही हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. माझ्या गोरगरिबांच्या मुलांना चांगलं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मिळतंय की नाही हा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे. हा विकास खरं तर दुर्दैवानं या मतदारसंघामध्ये ज्या माणसाच्या चुकीच्या वागण्यामुळं आज ज्या माणसाला फक्त एकच समजते, राजकारणामधून आपल्या स्वतःची उपजीविका करायची, कमिशन काढायचं, निधी आणला की त्याच्यामधून टक्केवारी करून स्वतःचं कुटुंब जगवायचं, याच्याशिवाय चिखलीकर आणि कुटुंबाला काही जमलं नाही. हे खरं तर दुर्दैवानं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. 5 वर्षे ही मंडळी हेच बोलत होती माझ्याबद्दल, मी पुण्याचं पार्सल आहे, पुण्याचं पार्सल आहे. मी खरं तर या मातीमध्ये जन्मलो, माझे आईवडील या गावात राहतात, या तालुक्यात राहत आहेत आणि खरं तर मी पोट भरण्यासाठी या ठिकाणी केलो. परंतु जी नेते मंडळी मला पुण्याचं पार्सल म्हणून हिनवण्याचं काम करतायत, मी पुण्याचं पार्सल नाही, मी नांदेडचा, लक्षात ठेवा. आणि या लोहा तालुक्यातल्या कंधार तालुक्या जन्मभूमीमध्ये मी जन्मलो, लक्षात ठेवा. आणि माझ्या मनाला दुर्दैवानं असं सांगावं असं वाटलं की 25-30 वर्ष 30-30 वर्ष तुम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेपासून 2 वेळा 3 वेळा विधानसभा असेल, त्याच्यानंतर लोकसभा असेल, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये तुम्ही स्वतःला एक स्वयंभू नेता समजताय आणि या मतदारसंघाला विकासापासून का दूर ठेवला, माझा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आणि मी पुण्याहून एवढ्यासाठी या ठिकाणी आलो, मी पुण्यावरचं माझ्या राजकारणावरचं मी फुल्ली मारून या ठिकाणी एवढ्यासाठी आलो की माझ्या गावातल्या, माझ्या मायभूमीच्या, माझ्या कर्मभूमीतल्या, माझ्या जन्मभूमीतल्या लोकांना आज या विकासापासून ज्या माणसांनी दूर ठेवलेलं आहे त्यांना विकासाचा एक किरण दाखवता येईल का, यासाठी खरं तर माझं सगळं आयुष्य सोडून देऊन मी या ठिकाणी माझ्या जन्मभूमीमध्ये गावागावामध्ये फिरतोय. आणि मी तुम्हाला आज एकच गोष्ट सांगतोय, त्यांना शल्य आहे सगळ्यात मोठं, ज्यांनी पुण्याचं पार्सल म्हणणारा नाही, माझं शल्य आहे. त्यांना असं वाटलं होतं की विधानसभेची निवडणूक झाली की मी माझा बाडा बिस्तरा गुंडाळून आणि माझ्या पुण्याच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी राजकारण करेल. पण मी ज्यावेळेस मी पुण्यामध्ये 5 वर्षापूर्वी, 6 वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये फिरायला सुरुवात केली, मी त्याच दिवशी सांगितलं होतं माझ्या आयुष्याचा शेवट सुद्धा या तालुक्यामध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. मी माझ्या आयुष्याचा शेवटचा श्वास माझ्या लोहा कंधार आणि नांदेड जिल्ह्यामध्ये घेणार आहे. त्यामुळं कोण काय म्हणते याचा मी कधीच विचार नाही करत, कारण त्यांना लबाड बोलण्याशिवाय दुसरं काय शिकवलं. लबाडाची PhD जर कुणाला मिळाली पाहिजे तर या तालुक्यामध्ये नाही, या जिल्ह्यामध्ये प्रताप चिखलीकरला लबाडाची PhD मिळाली पाहिजे. एवढं लबाड बोलून ज्या माणसानं वर्षानुवर्षे गेले 30 वर्षे या मतदारसंघातल्या लोकांना वेडं बनवण्याचं काम केलंय, फसवण्याचं काम केलंय. आणि आज बघितलं की मध्ये एकेकाळी असंच म्हणत होते 1,10,000 ना 1,60,000 मतं माझ्याकडे आहेत. अरे 1,60,000 नाही, आज तुम्ही नशिबानं निवडून आले. मी म्हणणार नाही मशीननं निवडून आले का इलेक्शन आमच्या अधिकाऱ्यांच्या फेवरमुळे निवडून आले. खरं तर या पुढच्या काळामध्ये सगळ्या निवडणुकीला तुमची जागा ही या ठिकाणची मतदारच दाखवणार आहेत. त्यामुळे ते ज्या आविर्भावामध्ये आहेत आम्ही जिंकलोय. आणि मी आजही म्हणतो ना, तुम्ही ती या निवडणुकीमध्ये 8-9 हजारानं जिंकून सुद्धा आज तुमच्या चेहऱ्यावर आनंदाचा एकही लवलेश नाही, हे तुमचा पराभव दाखवतोय, लक्षात ठेवा. आणि हा पराभव पुढच्या काळामध्ये चिखलीकर आणि कुटुंबाला निश्चितच पुढच्या काळामध्ये याहीपेक्षा भयान पद्धतीनं खरं तर पुढच्या काळामध्ये पराभवाला सामोरं जावं लागणार आहे. पहिलं तर मी एकच गोष्ट तुम्हाला 4 महिन्यापूर्वी मी एक गोष्ट सांगितली होती की नांदेड जिल्ह्यामध्ये काय होईल मला माहीत नाही, परंतु लोहा कंधार मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर निवडणूक लढणार आहे. कुठल्याही मित्र पक्षाची युती अगदी स्टेट लेवलच्या नेत्यांनी जरी सांगितलं तर या ठिकाणी युती होणार नाही, म्हणजे होणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांना त्यांची ताकद दाखवण्याची तयारी आहे, आम्हाला आमची ताकद दाखवायची. कोण श्रेष्ठ आहे, कोणाची किती ताकद या मतदारसंघामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये खरं तर दिसणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांनी त्यांच्या दृष्टीने तयारीला राहावं, आम्ही आमच्या पद्धतीने तयारीला राहतोय. आणि तुम्हाला एवढंच सांगतोय की खोटं बोलणाऱ्यांच्या बरोबर आम्ही कोणाची युती करू, या मतदारसंघामधल्या कुठल्याही माणसाची युती करू, पण चिखलीकरांसारख्या लबाड माणसाची याबरोबरची युती ही पुढच्या काळामध्ये होणार नाही, हे मी ठामपणे सांगतो. आणि हा निर्णय भारतीय जनता पार्टीचा लोहा कंधारचा आहे, लक्षात ठेवा. त्यांना एक सवय आहे, जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये होते तर भारतीय जनता पार्टीमध्ये एक कल्लीप्रमाणे काम करायचं. मीच या पार्टीचा मालक आहे, माझ्या पार्टीचं काम हे माझ्या घरातूनच चाललं पाहिजे, जे नेते आले ते माझ्या घरीच आले पाहिजे, माझ्याशिवाय या पार्टीला काहीच नाही. आज तीच परिस्थिती राष्ट्रवादीत आहे. आज अनेक राष्ट्रवादीचे 20-20 वर्षापासून अजितदादाच्या खांद्याला खांदा लावणारे कार्यकर्ते आज रडतायत. हे चित्र आहे. या पार्टीवर ताबा मिळवण्याचं आपण म्हणतो ना, एका जागेवर लोक ताबा मिळवलेलं करू शकतात, परंतु एखाद्या संघटनेवर एखाद्या पक्षावर ताबा मिळवायचा आणि मी किती दाखवतोय नंबर 1ची गोष्ट, अरे नंबर 1 कसल्या गोष्टी करताय? आज 9 आमदार आहेत या जिल्ह्यामध्ये, 9 आमदारापैकी 5 आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, 2 खासदार या ठिकाणी आहेत. मी थोड्याशा मताने पडलोय, लक्षात ठेवा. आज लोह्याची नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे. आज अशोक चव्हाण साहेबांच्या प्रवेशामुळे नांदेड महापालिकेमध्ये खरं तर जिल्हा परिषद आणि महापालिके जर बघितलं तर त्या ठिकाणचं चित्र भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहे. त्यावर नंबर 1ची वनगणना करून स्वतःच्या नेत्याला खुश ठेवणं आणि स्वतःच्या नेत्याला खुश एवढ्यासाठी ठेवायचं की कदाचित, मी कदाचित म्हणतोय लक्षात ठेवा, म्हणजे यदा कदाचित जर पुन्हा कधी फेरबदल झाला मला कुठंतरी मंत्रिपदाचं मिळेल आणि मंत्रिपद हे लोकांच्या फायद्यासाठी नाही, स्वतःच्या कुटुंबाच्या फायद्यासाठी यांनी खरं तर मंत्रिपद यांना पाहिजे आहे. यांना इथल्या मतदारसंघाचा विकास नको आहे, इथल्या मतदारसंघातल्या सामान्य माणसाला काही मिळालं पाहिजे याच्याशी काही देणं घेणं नाही. मी निधी किती आणतोय, त्या निधीतला मी टक्का किती खातोय आणि मी गडगंज कसं होतोय, खरं तर हे चित्र त्यांना रंगवायचंय, यासाठी हा सगळा खटाटोप चाललेला आहे. माझ्याकडे काही पुरावे आहेत, लिंबोटी धरणापासूनचे पुरावे आहेत, प्रशांत बंब माझे खूप जवळचे मित्र आहेत, हे सगळे पुरावे मी जमा करतोय. आणि तुम्हाला एवढं सांगतो की पुढच्या काळामध्ये एखादा रोडचं जरी काम जर चालू असेल, त्या रस्त्याचं काम हे किती गुणवत्तेचं असेल, काय त्याचे स्टेट म्हणजे ज्या पद्धतीनं कामाचं वर्गीकरण केलं की त्या पद्धतीनं काम होतंय की नाही हे सुद्धा बघण्याचं काम एकनाथ पवारांच्या माध्यमातून होणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये चोरी कराल तर तुमची चोरी उघडकीस लोकांच्या समोर आणणार. त्यामुळं आत्ता म्हणजे ज्या पद्धतीने म्हणतो ना पहारा देणारा, ज्यावेळेस एखादा पहारेकरी बसलाय ना, या मतदारसंघाच्या कामावर पहारा देणारा, डोळ्यामध्ये तेल घालून आपण हे काम किती क्वालिटीचं चाललेलं आहे, किती स्पेसिफिकेशनमध्ये काम आहे आणि किती स्पेसिफिकेशनमध्ये होतंय हे सगळं बघून लोकांच्या समोर तुमचा भांडाफोड करण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्हाला करावं लागणार आहे. त्यामुळे चोरी तुम्ही ज्या पद्धतीनं अनेक मी बघितलं ना, पेपरवर बिल आहेत, रस्ता कुठं झालाय ते पेपरवर झालाय, अनेक गोष्टी माझ्या समोरचे उदाहरण आहेत, पेपरवर रस्ते झालेले आहेत तरी बिलं काढलेले आहेत. हे पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचं चोरी आपण म्हणतो ना, जलयुक्त शिवार आज जलजीवनची प्रत्येक गावागावामध्ये झालेली आहेत. आज मी खरं तर माननीय मुख्यमंत्री साहेबांना पुढच्या आठवड्यामध्ये भेटून मी त्यांना सांगणार आहे या जिल्ह्यामध्ये नव्हे तर या तालुक्यामध्ये जलजीवनच्या कामाचं वाटोळं केलेलं आहे, लक्षात ठेवा. अनेक गावातलं चित्र जर बघितलं, हर्डली एक 5-10 गावामधलं खरं तर इथल्या 300 गावापैकी 5-10 गावामध्ये जलजीवनचं काम निश्चित चांगल्या पद्धतीनं झालं असेल, परंतु जलजीवनच्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून करोडो रुपयाचं नुकसान, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या तालुक्यामध्ये झालेला आहे. यालाही पुढच्या काळामध्ये वाचा फोडण्याचं काम पुढच्या काळामध्ये निश्चितच शासनाच्या माध्यमातून करू. दुसरी अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, या निमित्तानं तुम्हाला एवढीच गोष्ट, जे जे अधिकारी आमदाराच्या घरचे बगलबच्च्यासारखं जर काम करणार असतील त्यांना मी माझा इशारा आहे, लक्षात ठेवा, तुम्ही जनतेचे नोकर आहात. सर्वसामान्य शेतकऱ्याला, शेतमजुराला, गरिबाला न्याय देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून तुम्हाला ती खुर्ची दिलेली आहे. त्या खुर्चीचा जर तुम्ही एखाद्या व्यक्तिगत माणसासाठी जर फायदा करणार असाल तर तुम्हाला सुद्धा पुढच्या काळामध्ये त्रास होईल. हे खरं तर या निमित्तानं मी आवर्जून तुमच्या माध्यमातून मी सांगतो. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, पहिलं महायुती पियुती या मतदारसंघामधला काही विषय नाही. या मतदारसंघामधल्या माणसासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की या मतदारसंघाचं वाटोळं करणारा कोण व्यक्ती आहे, त्याच्या विरोधामध्ये सगळे आणणं, याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी पहिल्याच दिवशी सांगितलं, माझ्या घरचं कोणी राजकारणामध्ये नाही, माझ्या कुठल्या नातेवाईकाला राजकारणाशी काही देणं घेणं नाही. मी सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेला कार्यकर्ता आहे आणि या मतदारसंघामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलला, प्रत्येक पंचायत समितीला, दोन्ही नगरपालिकेला सक्षम भारतीय जनता पार्टीकडं आणि त्यांच्याबरोबरचेच मी म्हणलं ना, आम्ही या ठिकाणी अलायन्स कुणाबरोबरही करू, अगदी कुणाबरोबर करू, परंतु ज्या माणसाने या मतदारसंघाचं वाटोळं केलंय त्याच्याबरोबर आम्ही युती कधीच करणार नाही, कदापि करणार नाही. हे तेवढं सत्य आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कोण काय म्हणतं याच्यापेक्षा की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सगळ्या विरोधकांना एकत्रित घेऊन या तालुक्याच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं लबाडाच्या राजकारणाला या मतदारसंघाच्या बाहेर घालण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी खरं तर मी आज मोकळा आहे. आपण कधी कधी म्हणतो ना, रिंग आपण सगळ्यांना एकत्रित आणण्यासाठी माझ्याकडे वेळ आहे. आता या सगळ्यांना एकत्रित आणून या मतदारसंघाला वाटोळं ज्यांनी केलंय त्याला घरी बसवण्यासाठी आम्ही सगळेजण ताकदीनं काम करू.
लोहा मतदारसंघातल्या तरुणांचा, युवकांचा, बेरोजगारांच्या मनातला प्रश्न आहे दादा. लोकात चर्चा आहे की आमची कामधेनू, आमचा कारखाना कलंबर कारखाना होता, तोही मोडकळीस निघाला, आज ती अवस्था त्या पद्धतीचं आहे. एकही उद्योगाचं ठिकाण MIDC त्या पद्धतीची आहे, फुलवळ MIDC, कुठलंच काही विकासाचं आणि लोकांच्या हाताला काम आहे असं काहीच नाही आहे. आमचा उठलेला तरुण पुण्यामध्ये जातो, तुमच्यासारख्यांचा सपोर्ट घेतो, कुठंतरी तो त्याचा बिझनेस किंवा त्याची एम्प्लॉई स्टार्टअप करतो आणि जीवन जगण्याचा प्रयत्न करतो. हे लोंढेच्या लोंढे कामासाठी पुण्याला जाणार आणि मतदानाच्या टाइमला एसी गाडीमधून इथं बसून घेऊन येणार आणि ते तरुण मतदान करणार. तर हे कुठं तर थांबण्यासाठी लोक पुण्याकडे न जाता इथंच काही तर त्यांच्या हाताला काम मिळावं, रोजगार उपलब्ध व्हावा, यासाठी तुमचं पहिलं प्रायोरिटी किंवा कशा पद्धतीने द्याल तुम्ही आणि काय?
पहिली तर गोष्ट तुम्ही 100% तुम्हीच मला म्हटले की कंधार कलंबर सारखी काम देऊन ज्या माणसाने ज्याचं वाटोळं केलं, वाटोळं केलं लक्षात ठेवा.
म्हणजे कंधारचा कारखाना अगदी भंगारामध्ये विकून सुद्धा स्वतःचं कुटुंब जगवलं. ही परिस्थिती आहे. मी कंधारमध्ये फिरण्याच्या अगोदरची गोष्ट आहे. म्हणजे कलंबरच्या कारखान्याचं वाटोळं करणारा माणूस लोकांना माहीत आहे. आज मारतळ्याची MIDC आहे, लक्षात ठेवा. आज मारतळ्यापासून कृष्णूरपर्यंतची MIDC मध्ये जर त्या ठिकाणी त्या काळामध्ये जर आरक्षण जर टाकली गेली असती, आज या ठिकाणी हैदराबाद जवळ आहे, आज ट्रान्सपोर्टची सुविधा या ठिकाणी, एखादा जर मोठा प्रकल्प जर या ठिकाणी जर आला असता तर या तालुक्यामधल्या या जिल्ह्यामधल्या लोकांना पुणे, मुंबई, औरंगाबादला जायची गरज भासली नसती, लक्षात ठेवा. परंतु ज्या माणसांना असं वाटतं की इथला माणूस, इथला एखादा जिल्हा परिषदेचा सदस्य सुद्धा तो ताकदवान नाही झाला पाहिजे, मला कॉम्पिटेटर नाही झाला पाहिजे, त्यामुळे इथला सामान्य माणसाच्या जर जमिनीला जर जास्त भाव मिळाला, त्याच्याकडे जर पैसे आले तर माझ्या मुलाची जिल्हा परिषद धोक्यात येईल, माझ्या मुलीची जिल्हा परिषद धोक्यात येईल, माझ्या आमदारकीला अनेक कॉम्पिटेटर तयार होतील. ह्या एका न्यूनगंड भावनेमुळे या मतदारसंघामधल्या लोकांचं वाटोळं झालंय. मी जर आज बघितलं प्रामाणिकपणानं, म्हणजे मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये मी 35 वर्ष काम केलं, म्हणजे 35 वर्ष पश्चिम महाराष्ट्राच्या पासून जर आज लोहा कंधारचा जर विचार केला, आज आपण 75 वर्ष विकासाच्या दृष्टीनं लांब आहोत. हे चित्र आणि वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे चिखलीकरांनी कितीही सांगितले की मी निधी देतोय, बाबा तुम्ही निधी आपल्या कार्यकर्त्याला जगवाय देताय, या मतदारसंघाच्या विकासासाठी तुम्ही नाही देत, लक्षात ठेवा. त्यामुळे एखादी गोष्ट परवा कंधारच्या भाषेमध्ये सांगितलं, कंधारचा विकास तुम्ही नाही झाला, तर माझं म्हणणं आहे की तुम्ही 30 वर्ष झोप काढत होते का?
सत्तेसोबत राहा.
तुम्ही सत्तेसोबत राहा. म्हणजे तुम्ही 30 वर्ष कंधारचं लोकप्रतिनिधित्व तुम्हीच केलं ना, मग तुम्ही कंधारचं लोकप्रतिनिधित्व करत असताना तुम्ही झोपी काढत होते का? त्यामुळे समजलं नाही की माझं कंधार इतिहासकालीन 1500 वर्षापूर्वीचं गाव आहे, कंधारची डेव्हलपमेंट झाली पाहिजे, कंधारला पाणी पुरवठ्याची योजना आली पाहिजे, कंधारचं मार्केट रात्री 10 वाजेपर्यंत चालू केलं, तुम्हाला कधीच समजलं नाही. आज तुम्ही सांगताय, म्हणजे 30 वर्षापूर्वी जे तुम्ही आश्वासनं दिली, 10 वर्षापूर्वी तुम्ही जी आश्वासनं दिली, ती आज सुद्धा ती पुढच्या काळामध्ये तीच आश्वासनं देत आहे. तुम्ही जे म्हणले की पुणे मुंबईला गेल्यानंतर AC गाडीमध्ये जे पोरं येत आहेत ना मतदानाला, त्यांच्या मनामध्ये आग आहे, आग लक्षात ठेवा. त्यांना असं वाटतंय की माझे आई वडील इथे बिचारी या ठिकाणी राहत आहेत, जसं माझे आई वडील, मी नोकरीसाठीच पुण्याला गेलो ना, इथे जर MIDC राहिली असती तर चांगली परिस्थिती राहिली असती तर मला पुण्याला जायची गरज भासली नसती. तुम्ही पुण्याचं पार्सल तुम्हाला फेस आणू शकते, आता रामतीर्थ लोह्याचं पार्सल तुम्हाला पुढच्या काळामध्ये काय करेल याचा तुम्ही करायचं, लक्षात ठेवा. त्यामुळे पूर्ण वेळ कार्यकर्ता आहे, मला काही इथं माझा बिझनेस नाही, मला व्यवसाय नाही, मला कुटुंबाची जबाबदारी नाही, एकच जबाबदारी आहे, माझ्या मतदारसंघामधल्या सामान्य माणसाला न्याय द्यायचा आहे आणि सामान्य माणसाच्या न्यायासाठी लढायला मी आलोय, रडायला नाही आलो, लक्षात ठेवा. त्यामुळे कोण किती दादागिरी करतंय त्या दादागिरीच्या पेक्षा दादागिरी मी करू शकतो हे पुढच्या काळामध्ये इथले मी हात जोडणारा कार्यकर्ता तर तुम्हाला असं कदाचित वाटलं असेल, आणि माझ्यामधला अग्रेसिव्हपणा अजून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामधल्या लोकप्रतिनिधीला असेल, इथल्या अधिकाऱ्यांना असेल, पुढच्या काळामध्ये बघावं लागेल. हे चित्र पुढच्या काळामध्ये आपल्यासमोर दिसेल.
अरे नांदेडच्या खरं निष्णात वकील असण्याचं तर तुम्हाला माहित आहे, कारण तुम्ही शिवाजीनगरच्या सानिध्यामध्ये अगदी मोठे साहेब शंकरराव चव्हाण साहेबांच्या काळापासून ते अशोक चव्हाणांच्या घरी आज या ठिकाणी तुम्ही चहा पाणी देत होते. इथला तालुका, इथला जिल्हा विसरलेला नाही. खरं तर मी तर 35 वर्षे भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं आणि तुमच्या विरोधामध्ये निवडणूक लढवायची म्हणून मला उद्धव साहेबांच्या शिवसेनेचं उबाठाचं तिकीट घेऊन लढवावं लागलं, लक्षात ठेवा. मला तर भारतीय जनता पार्टी सोडायची गरजच नव्हती. आणि अशोक चव्हाण साहेबांचा प्रवेश हा मागच्या वर्षभरातला काळ आहे आणि मी माझ्या पक्षाच्या नेत्यांच्या विरोधामध्ये, माझ्या पक्षाच्या विरोधामध्ये जो जो वक्तव्य करल, काही सांगेल कुठली वकिली करतोय, मी भारतीय जनता पार्टीचा एक निष्णात वकील आहे आणि भारतीय जनता पार्टीला जो जो माणूस डॅमेज करायचा प्रयत्न करेल, भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीला डॅमेज करण्याचा प्रयत्न करेल, विचारसरणीच्या त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये मला काही म्हटलं, माझ्या विरोधात काही मला विश्लेषण लावलं, मी त्याची चिंता नाही करत. कारण मी या पार्टीमध्ये किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी दगड मारत होते ना, अशा काळामध्ये भारतीय जनता पार्टी घेऊन काम केलेलं आहे. मी काय सत्तेसाठी आज हा पक्ष, उद्या तो पक्ष, परवा तिसरा पक्ष, परवा चौथा पक्ष, आणि अभिमानानं सांगायचे की माझ्या आयुष्यामध्ये मी सगळेच पक्ष बदलले. हे भूषण तुम्हाला वाटते पक्ष बदलण्याचं? खरं तर या मतदारसंघामधल्या लोकांना लबाड बोलून तुम्ही राजकारण करताय, तर लबाडाचं राजकारण पुढच्या काळामध्ये संपवण्यासाठी मी या ठिकाणी पायरून उभा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कोण काय म्हणतंय याची मी चिंता नाही करत. एकच गोष्ट विचार करतो की या मतदारसंघामधला जो सर्वसामान्य माणूस आहे, जो गरीब माणूस आहे, सर्वसामान्य शेतकरी आहे, शेतमजूर आहे, या सगळ्या माणसांसाठी मला पुढच्या काळामध्ये काम करायचंय. इथली बेरोजगारी मला संपवण्यासाठी काम करायचंय. इथल्या वाड्या वस्त्याला तांड्यावर रस्ते चांगले झाले पाहिजे याच्यासाठी मला काम करायचंय. इथल्या गोरगरिबांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी काम करायचंय. इथल्या गरिबांना चांगल्या हॉस्पिटलच्या सुविधा मिळाल्या पाहिजे याच्यासाठी मी माझं आयुष्य वेचणार, लक्षात ठेवा. त्यामुळे खोटं बोलणाऱ्यांनी या मतदारसंघाची जी वाट लावली ते गेल्या 30 वर्षामधलं आज जर चित्र या मतदारसंघाचं बघितलं, अत्यंत भयान चित्र, म्हणजे कंधारला अंधारामध्ये ठेवण्याचं काम चिखलीकर कुटुंबांनी केलं, हे खरं तर डोळ्यासमोर आजही आपल्याला माहीत आहे. आणि आजही चिखलीकर एवढं खोटं बोलतोय, लक्षात ठेवा, की मी या कंधारला जोडणारे रस्ते देतो, मी कंधारला हायवेवर आणायचं काम. एवढे वर्ष का झोपा काढत होते का तुम्ही? आज तुम्हाला दिसते का? गडकरी साहेबांची एकनाथ पवारांनी भेट घेतल्यानंतर तिन्ही नॅशनल हायवे कंधारला जोडायचं काम मी ज्यावेळेस आदरणीय गडकरी साहेबांच्या मागे लागतोय, तुम्ही एकनाथ पवारांनी पत्र दिलं आणि त्याचा पाठपुरावा केल्यानंतर तुम्हाला आज हे चित्र दिसायला लागलं का? चिखलीकरांना माझं एकच आव्हान आहे, खोटं बोलणं बंद करा, खरं बोलून या मतदारसंघातल्या लोकांना दूध का दूध आणि पाणी का पाणी सांगा. तुम्हाला जर खरंच या तालुक्यामध्ये एवढा निधी आणला, एवढे पैसे आणले 30 वर्षामध्ये, हे जर केलं, त्यांना माझं आव्हान आहे, अर्ध्या रात्री आव्हान आहे, तुम्ही आजही माझ्याबरोबर गावागावामध्ये चला, वाड्या वस्त्यावर तांड्यावरचं चित्र बघा. भयान आणि भीषण चित्र आज चिखलीकरांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. हे डोळ्यासमोर दाखवण्याचं काम पुढच्या काळामध्ये मला या ठिकाणी गावागावामध्ये, वाड्या वस्त्यावर, तांड्यावर जाऊन हे करावं लागणार आहे. आणि तुमच्या कामाचा विकास काम केलं म्हणतेच भांडाफोड या तालुक्यातल्या, या मतदारसंघातल्या लोकांच्या समोर मला करायचं आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतो की ज्या माणसाने या मतदारसंघामध्ये फसवून जे काम केलेलं आहे, लक्षात ठेवा, आज त्यांना ॲक्सिडेंटली आमदारकी मिळालेली, ॲक्सिडेंटली मी म्हणतोय, ते सर्टिफिकेटचे आमदार आहेत. आणि वस्तुस्थिती जर बघितली, आज या ठिकाणचं मला बी 61-62 हजार मतं मिळाली, तुम्हाला 70,000 मतं मिळाली. फार काय तुमचा माझा डिफरन्स नाही. आज तुम्ही एका बाजूने म्हणत असाल की मनोजदादा जरांगेच्यामुळे मला मतं मिळाली असतील, ठीक आहे, मनोजदादा जरांगेच्यामुळेही मला मतदान मिळालं, मी म्हणणार ना करू शकत नाही, परंतु या मतदारसंघामधल्या लोकांना तुम्ही नको होतो हेही कटू सत्य आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आज गावागावामध्ये जाणं, तिथल्या लोकांना सांगणं की तुझ्या बूथवर किती मतं मिळालेत, तुझ्या गावाने माझ्या पाठीमागं उभं नाही राहिलं, अरे हे आज तर थोडे थोडे तर मतं मिळालीत. पुढच्या 5 वर्षाच्या वर्षभराचा जर काळ बघितला तर मागच्या आमदाराच्या कामाचे तुम्ही नारळ फोडून आज खोट्या पद्धतीनं सांगताय. मला दुर्दैवानं सांगावं असं वाटतंय, परवा 55 लाखाच्या कामासाठी कंधार शहरामध्ये कार्यक्रम घ्यावा लागला. आज चिखलीकरांच्या मध्ये जर हिंमत असेल, गेल्या 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी लावलेले अनेक बोर्ड कंधारला आहेत. मुस्लिम समाजासाठी त्या ठिकाणी लग्न लावण्यासाठी कार्यालयाची गोष्ट असेल, राम मंदिराच्या ठिकाणी राम मंदिराला आम्ही एवढा निधी दिला, त्याचा कुठं काम गेलं? बोर्ड लावण्या एवढं जर तुम्ही जर काम करून जर बिल देऊन जर स्वतःच्या कुटुंबाची पोट भरण्याचं साधन जर निर्माण करणार असाल, किती दिवस या मतदारसंघामधल्या लोकांना फसवताय? तर माझी या ठिकाणी लक्षात ठेवा की या ठिकाणी आव्हान आहे, या मतदारसंघामधल्या लोकांना आता खोटं बोलण्याचा राजकारणाचा कंटाळा आलेला आहे. आणि मी तुम्हाला आज सांगतो, लोक ज्या दिवशी लोकांच्या भावनांचा उद्रेक होईल ना, त्या दिवशी चिखलीकरांना पळता भुई थोडे होईल. या मतदारसंघामधलं चित्र आहे.
दादा.